इथून पुढचा जो प्रवास आहे, त्या प्रवासामध्ये काय अपेक्षा आहे तुझी स्वतःकडून? तुझी स्वतःकडून?
बघ, आता ह्यात फार साधा विचार मी करतो. म्हणजे मला असं वाटतं की आता बघ, काही जण ह्याच्यात अडकून बसतात अभिनेत्याच्या. आता मी अभिनेता आहे, समजा मी पॉप्युलर आहे, तर मी सगळ्यांनाच आवडावा असा माझा अट्टहास कधी असू नये, कारण मी काही जणांना नाही आवडणार, हे तर फार साधं आहे ना.
हं. हं.
पण मी जास्तीत जास्त किती जणांना आनंद देऊ शकतो ह्याचा विचार मी नेहमी करणं गरजेचं आहे.
हं.
तर ही तर वस्तुस्थिती आहे की मी काही सगळ्यांना 100चे 100 लोकांना आवडेल असं नाही. काही जण म्हणतील हा कसला बेंगरूळ ॲक्टर आहे रे, असंही माझ्याविषयी काही जणांचं मत असू शकतं आणि ते चुकीचं नाही आहे त्यांच्यासाठी.
हं. हं.
पण काही जणांचं ह्याच्यासारखा ॲक्टरच नाही रे असंही असू शकतं.
हं.
तर हा प्रत्येकाच्या वाट्याला येणारा भाग आहे.
हं.
लेखक म्हणून काही जणांना एखादा साहित्यिक आवडतो, काही जणांना तो आवडतही नाही.
नाही.
तसंच अभिनेत्याच्या बाबतीतही आहे. दुसरी गोष्ट, हे माझं चिरंतन नाही, हे कुणीतरी माझ्या निसर्गाने माझ्यामध्ये डेव्हलप केलेलं आहे आणि मी ते दोन्ही हातांनी देणं एवढंच माझं कर्तव्य असू शकतं, माध्यम आहे.
हं. हं. तू माध्यम आहेस.
तर मी ते म्हणजे लेखकाचे शब्द असतील, दिग्दर्शकाची ती मांडणी असेल आणि त्यात मी तो भारवाहक आहे, तर मी ते लोकांपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीनं पोहोचू इच्छितो.
हं. हं.
सगळ्यांनीच माझ्यावर प्रेम करावं असा माझा अट्टहास नाही.
हं.
सर्व दैदिप्यमान यश मलाच मिळावं असाही माझा अट्टहास नाही. त्याचं कारण इतकं साधं आहे की मी ज्या झाडावर उगवलेलो आहे फळ म्हणून, तर माझ्यापेक्षाही जास्त गोडी देणारं फळ तयारच आहे झाडाकडे, कारण ती प्रोसेस आहे.
हं.
माझ्यानंतर ग्रामीण भागातनं येणारी मुलं ही माझ्यापेक्षा जास्त चांगली आणि जास्त ठाम काहीतरी मांडणारी असणारच.
हं.
हा प्रोसेसचाच पार्ट आहे.
बरोबर.
म्हणजे मी स्वतः फार ग्रेट आहे असं म्हणण्याचं काहीच प्रयोजन नाही. मी मागे वळून बघितलं तर अरे तिथेही ग्रेट होते, मी पुढे जरा डोकवून पाहिलं तर तिथेही माझ्यापेक्षा ग्रेट आहेत आणि सगळीकडेच आहे.
बरोबर. हं. आपण पाहिलं तर मागचे काही डबे होते, आता इथून पुढे काही डबे लागलेले आहेत आणि ती प्रोसेस आहे.
आणि ह्यापुढे मला माणूस म्हणून जास्त आता ह्या विचारमंथनाचा भाग आहे, तर आणखी मी किती समंजसपणे विचार करू शकतो, माझ्यापुरतं मी किती चांगले.
हं.
आता हे आपलं सामाजिक कार्य असतं, आपलं सामाजिक भान असतं किंवा आपण कोणाला तरी आनंद, तर माझ्या अखत्यारीत जेवढ्या माणसांना देता येईल, जेवढा मला शक्य आहे तेवढा आनंद तर मला देताच आला पाहिजे.
हं.
म्हणजे मी जात असताना त्या रस्त्यावरनं फक्त आनंदाचं गाणं बऱ्याच जणांना ऐकू येत होतं, हा तो प्रवास असतो.
हं.
मी जात असताना दुःखाचं गाणं ऐकू येत होतं, हा एक प्रवास असतो. आणि मी जात असताना दगडं पडत होते, हा एक प्रवास असतो. तर ह्यातला आपला कुठला आहे हे आपण ठरवलं पाहिजे. तर आपला आनंदाच्या गाण्याचा प्रवास आहे तर तो घेऊनच आपण गेलं पाहिजे.
हं. हं.
मी बऱ्याच चुका माझ्या आयुष्यात केल्या आहे, करतो आहे, करत राहीन. मी
म्हणजे मी आयुष्य जगत राहीन.
परिपूर्ण होईन की नाही याची मी खात्री देत नाही. मला त्याविषयी काहीही हेही नाही.
हां, बरं.
मी चुका करत राहतो. मी अतिशय सामान्य आहे. व्यवहाराला मी फार कधी-कधी व्यवहार बघतो. कधी-कधी मी अतिशय हरिश्चंद्र आहे.
हं.
असेच माझेच सगळे रूप आहेत.
सगळी रूपं तुझी आहेत.
त्यामुळे हा प्रवास अत्यंत समंजसपणाने करणं एवढंच एक माझं.
बरोबर आहे. एक कर्तव्य आहे किंवा इच्छा आहे.